नमस्कार फ्रेंड्स, महाराष्ट्रात चैत्र महिन्यात शुक्ल पक्षात चैत्र शुक्ल तृतीयेपासून चैत्रागौर बसवितात. देवीला झोपाळ्यात बसून संपूर्ण महिनाभर म्हणजेच वैशाख शुक्ल तृतीया किंवा अक्षय तृतीयेपर्यंत गौरीची स्थापना करून पूजा करतात. चैत्र महिन्यात गौरी आपल्या माहेरी येते अशी कल्पना आहे. चला तर जाणून घेऊया कशी साजरी करतात चैत्रागौर. चैत्रागौर म्हणजे देवी पार्वतीची पूजा. स्त्रिया आपापल्या घरी हा सोहळा साजरा करतात. एका छोट्याशा पाळण्यात गौर स्थापित करतात. अनेक ठिकाणी चैत्रागौर बसविण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. कोकणात तर घरी आलेल्या सुवासिनीचे आणि कुमारिकेंचे पाय धुवून त्यांच्या हातावर चंदनाचे लेप लावतात. त्यांची भिजवलेले हरभरे आणि फळांनी ओटी भरतात. कैरीचे पन्हे, कैरी घालून वाटलेली हरभऱ्यांची डाळ खायला देतात. गौरीचे माहेर गाणे गातात. अशा अनेक पद्धतीने हा सण साजरा केला जातो. या सणाला महाराष्ट्रात तर हळदी कुंकू करताना गौरीपुढे सुंदर अशी आरास मांडली जाते. या महिन्यात गौर आपल्या माहेरी येते अशी आख्यायिका आहे. कैरी घालून वाटलेली हरभऱ्याची डाळ, बत्ताशे, कलिंगड, काकडी, कैरीचे पन्हे, भिजवलेले हरभरे असा नैवेद्य देवीस अर्पण केला जातो. घराच्या अंगणात चैत्रागौरीची पूजा मांडली जाते. चैत्र महिन्यात साजरा केला जाणारा हा एक धार्मिक पारंपरिक सोहळा आहे. या महिन्यात स्त्रिया आपापल्या घरी हा समारंभ साजरा करतात. गौरीची स्थापना, हळदी कुंकू, एकमेकींची ओटी भरणे असा पारंपरिक पद्धतीने हा चैत्रागौर सण साजरा केला जातो. भारतात चैत्रागौर अनेक प्रांतात साजरी केली जाते. कर्नाटक, महाराष्ट्रात ही चैत्रागौरीचे पूजन करून सुवासिनींची मुरमुरे भिजवलेल्या हरभऱ्याने ओटी भरतात. तर राजस्थानमध्ये होळीच्या नंतर चैत्र महिना सुरू होतो, त्या दिवशी गणगौर बसवितात. अशा प्रकारे हा सण साजरा केला जातो. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.